रामकृष्ण हरी. आज आमची बाग छाटायची आहे. बाग छाटायला एक्सपर्ट लावले आहेत. आता मी कशी छाटते ती दाखवणार आहे तुम्हाला. प्रथम बुडातलं वॉटरशूट काढायचं.
परत शेंडा पूर्ण मारायचा, परत नौक पण काढायचं. दाट आहे तर पातळ करायचं. पेन्सिल काढी काढ्या शेंडा मारून आडवी काडी काढायची.
आडवी काडी.
वाळला काटा पण काढायचा. झाड सुटसुटीत करायचे. आतून पातळ बाग करा राखायचा नाही.
तेलकट काडी.
तेलकट काडी पूर्ण हाणायची. आतून पातळ करायचं जरा.
हार्ड छाटणी केल्यानंतर फुटवे जास्त निघतात. आपल्या बागेची कशी छाटणी करायची आहे ते आधी सगळे सांगावे लागते. आमचा ट्रॅक्टर फिरण्यासाठी जागा जास्त लागते, त्यामुळे साईडची हार्ड छाटणी आम्ही केली आहे. आता आम्ही बोर्डोच्या फवारण्या 7 ते 8 दिवसाच्या अंतराने घेणार आहोत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्ही कशी छाटणी करता ते कमेंटमध्ये सांगा.